विमानात मी माझ्या सीटवर बसलो. दिल्लीला जायचे अंतर अडीच तासाचे आहे. पुस्तक वाचणे, तासभर झोप घेणे या गोष्टी मी माझ्या प्रवासात बहुधा करतो. टेकऑफच्या अगदी अगदी आधी दहा सैनिक आले आणि माझ्या आजूबाजूला सीटवर बसले. सर्व जागा भरली. मी माझ्या शेजारी बसलेल्या सैनिकाशी संवाद साधला. कुठे जात आहात? आग्रा सर. दोन आठवडे तिथे प्रशिक्षण घेणार आहोत. त्यानंतर आम्हाला ऑपरेशनसाठी पाठवले जाईल, तो म्हणाला. तासभर गेला. घोषणा ऐकू आली, ज्यांनी ज्यांना पाहिजे ते पैसे भरून जेवणाचे पॅकेट्स मागवू शकतात. दुपारच्या जेवणाचा ताप संपला असे मला वाटले. मी पर्स घेऊन माझे दुपारचे जेवण बुक करण्याचा विचार करीत असताना एका सैनिकाचे बोलणे ऐकू आले, आपणही जेवण मागवूया का? एका सैनिकाने विचारले, नाही, त्यांचे जेवण महागडे आहे. आपला प्रवास पूर्ण झाला की विमानातून उतरून नेहमीच्या हॉटेलमध्ये जेवूया. ठीक आहे, इतर सैनिकांनी लगेच मान्य केले. मी फ्लाईट अटेंडंटकडे गेलो व तिला सर्व सैनिकांचे जेवणाचे पैसे दिले आणि म्हटले, सगळ्यांना जेवायला द्या. मला तिच्या डोळ्यात अश्रू दिसले. ती म्हणाली, माझा धाकटा भाऊ कारगिलमध्ये आहे सर. तुम्ही त्याला जेवण दिल्यासारखं वाटतंय सर आज. मी माझ्या सीटवर येऊन बसलो. अर्ध्या तासात सर्वांसाठी जेवणाचे पॅकेट्स आले. मी जेवण संपवून विमानाच्या मागे वॉशरूमला जात होतो. मागच्या सीटवरून एक वृद्ध गृहस्थ आला. माझ्या सगळं लक्षात आलं. तुझं अभिनंदन. मला या चांगल्या कामाला कामात वाटा घ्यायला आवडेल, असे म्हणून माझ्याशी हस्तां हस्तांदोलन केले व पाचशे रुपयाच्या काही नोटा त्यांनी माझ्या हातात दिल्या. मला तुझ्या आनंदात सहभागी होऊ दे. मी परत आलो व माझ्या सीटवर बसलो. अर्धा तास गेला. विमानाचा पायलट माझा सीट नंबर शोधत माझ्याकडे आला. तो माझ्याकडे बघून हसला. तुमच्याशी हस्तांदोलन करायचे आहे असं तो म्हणाला. मी माझा सीट बेल्ट सोडला आणि उभा राहिलो. तो माझा हात हलवत म्हणाला, मी फायटर पायलट होतो तेव्हा तुझ्यासारख्या कोणीतरी मला जेवण विकत आणलं. ते तुझ्यातील प्रेमाचे प्रतीक आहे. ते मी कधी विसरणार नाही.
Charge the battery is low.
विमानातील प्रवाशांनी टाळ्या वाजवल्या. मी थोडा संकोचलो. मी केली ती चांगली गोष्ट होती, पण मी ते कौतुकासाठी केलेले नव्हते. प्रवास संपला. मी उठलो आणि पुढच्या सीटकडे गेलो. उतरण्यासाठी दाराजवळ उभा राहिलो. एका तरुणाने माझे नाव टिपून घेतले आणि माझ्याशी हस्तां हस्तांदोलन केले.
दुसऱ्या एका व्यक्तीने माझ्या खिशात काहीतरी ठेवले आणि न बोलता निघून गेला. दुसरी टीम विमानातून उतरताना माझ्यासोबत उतरलेले सैनिक एका ठिकाणी जमा झाले होते.
Low.
मी त्यांच्याकडे गेलो आणि विमानातील सर्व प्रवाशांनी मला दिलेल्या नोटा काढल्या आणि त्यांच्या हातात दिल्या. तुम्ही तुमच्या प्रशिक्षणाच्या ठिकाणी जाण्यापूर्वी हे पैसे तुम्हाला काही खाण्यासाठी उपयोगी पडतील. आम्ही जे काही देतो ते कमी आहे तुम्ही आम्हाला दिलेल्या संरक्षणापेक्षा. माझ्या डोळ्यात नकळत अश्रू आले. ते दहा सैनिक विमानातील सर्व प्रवाशाचे प्रेम आपल्यासोबत घेऊन जात आहेत. माझ्या गाडीत चढताना जे या देशासाठी प्राण देणार आहोत त्यांच्या दीर्घायुष्याची काळजी घे परमेश्वरा, अशी मी मनापासून देवाला प्रार्थना केली. एक सैनिक असा असतो की जो भारताला दिलेल्या कोरा चेकप्रमाणे आयुष्य घालवतो.